तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पाहू वावरात चालू होती आमची औषध फवारणी कपाशीला. तर काय उरलं ना त्याच्यावर इतकं रोगटं पडे हे पा. तर असं शेंड्या शेंड्यावर जास्त रोगटं पडलं, त्याला काय झालं काय माहिती. तर आमचं तेव्हा भाजी विकायचं चालू होतं, तर भाजीच्या दारामध्ये काय झालं त्याच्यामध्ये, तर काही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आठ दिवसच गेले त्याच्यात, जास्त काही दिवस गेले नाही. पण मग आठ दिवसामध्ये काय झालं त्याच्यावर इतकं रोगटं पडलं ना, तर मऊ मावा जादा पडला होता, ते ते मवट्यांनी इतकी घाण काढली ना. तर मग पे मग औषध शिपलं त्याच्यावर सात आठ दिवस झाले. तर औषध शिपलं आणि मग नंतर काय झालं पुन्हा इतकं मोठं पडलं त्याच्यावर बद बद. तर आता मवटं तर धुवून निघलं, पण मग हे काही निघून नाही राहिलं त्याच्यावरलं. हे आता काय चिटकलं काय माहिती त्याला येऊन नाही. आता शेतकऱ्या मागं ना काही ना काही काही ना काही चालूच राहतं. आता किती बी जरी म्हणलं ना आपण, तर आता पहा इतकं चिकटलं ते येऊन नाही. तर बद बद हे पहा असं पुरे पानं असे पुरे घाण उरले, काय झालं काय माहिती त्याला. तर आता इतकी चांगली कपाशी आहे, पण मग काय उरलं त्याच्यावर रोगटं पडल्यामुळं पुरी घाण निघणं, पुरी घाण निघू राहिली त्या कपाशीची. आता आता चालू आहे फवारणी करणं, आता डबल करणं लावली. आता सात आठ दिवस झाले पुन्हा केलं ती, तर त्याच्यावर मौटं तर गेलं, पण मग काय झालं कपाशीचे झाड आहे ना, तर ते असे आखाड्यावानी झाले. तर आता पहा बिलात पेरेल होती ती दोनच तास एकच किलो पेरेल होती. तर मग काय झालं बाकीचं तर काही उगलंच नाही. काय झालं तर काय माहिती त्याला, तर पतलं पतलं उगलं ते बी इकून तिकून पेरलं. तर तर पहिले आम्ही पेरा जायचं काय वाजायचं त्याच्यामध्ये ते काही पुरं त्याला उन्नी लागायचं. तर उन्नी तुम्हाला सांगते मी कशामुळं लागते त्या बिलातीला. तर आपल्याला वाटतं आता प्रत्येक वेळेस आपण बिलात पेरले की उन्नीच लागते, पण मग उन्नी तशी लागतच नाही. कारण की तुम्हाला मी सांगते उन्नी तुमची बिलात चांगलीच राहील. कारण की या वर्षी काय झालं, मी आम्ही अनुभव घेतला त्याच्याने मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगणं लावलं. तर आपण जर गावच्या लावला आणि त्याला तर मग य लाल राहतो ना ते डब्यामध्ये, ते कधी गावच्या कधी लावला तर मग त्यानं काय होतं का कपाशी कपाशी असो का बिलात असो, तर त्यानं काय होतं खातच नाही ते, आपलं उन्नी खात नाही त्याला. नाही तर काय होतं त्याच्यामध्ये उन्नी खाऊन घेते आणि उन्नी खाल्ल्यानं काय होतं मग त्याच्यामध्ये ती बिलात येतच नाही. तर आम्ही कदारल्या मारी कधी पेरे तर कधी एका वर्षी पाच किलो पेरली होती आम्ही, पण मग त्याला इतकी उन्नी लागली ना, असे लहान लहानच झाडं होती, एवढी एवढी झाडं, पण मग त्याला काय इतकी उन्नी लागायचं आहे तर पुरी बिलात ती उन्नीच खाऊन घ्या जाय आमची, तर काहीच नाही निघायचं. पोरायला खायला सुद्धा शेंग्या त्या शेंगा निघे नाही इतकं कदारल्या मारी. कारण सात आठशे रुपयाचा सोला आणा जाय, तो पेरा जाय, आणि एवढंसं गोष्टीला ते कवच्या लावा जाय आणि आम्हाला काय माहिती ते खात नाही म्हणून सनी. ते या वर्षी काय झालं कपाशीला बी लावायला आणला होता, तर कपाशीला बी काय होतं का आपण ज्यावेळेस सरकी लावतो ना त्यावेळेस कधी लावलं तर मग ती उन्नी त्या कपाशीला आपले ती उन्नी तर खात नाही, पण ज्यावेळेस आपण कपाशी लावतो ना त्यावेळेस इतके वानू राहते ना, ते वानू पुरी घाण काढून टाकत्या. तर दोन दोन पानावर टिकल्या असल्या ना त्यावेळेस ते खायला सुरुवात करत्या. तर हे ठिकोळेचे ठिकोळे तासाचे तास बसून टाकते ते. तर या वर्षी काय झालं आम्ही कवचा लावला होता, तर मग त्याच्या यानं काय झालं त्या उन्नी या आपल्या वानून बी खाल्लं नाही आणि वानून नाही खाल्लं तर त्याच्यानं काय झालं, तुटा काही एवढ्या पडल्या नव्हत्या यावर्षी, तरी बी भरपूर पडल्या होत्या. एक थैली लागली होती तरी बी गंज थैल्या लागल्या त्याला. तर काय झालं, काही काही ठिकाणी एक एकच कलम उगेल होती ना, तर मग त्याच्यानं जास्त लागली म्हणा. पण मग काय झालं, तर आपण बिलात पेरतो ना तर बिलातीला बी ती भरपूर खाऊन घेते, तर बिलात तर येऊच देत नाही. तर यावर्षी काय झालं, आम्ही गवच्या लावला तर यावर्षी पा किती दाखवते मी तुम्हाला, इतकी भारी बिलात बसली ना. तर आता त्याला लगेच शेंगा बी लागेल असं. या बा शेंगा किती लागेल त्याला. तर आपला बारीक सोला येऊ, तर या पा किती शेंगा लागेल. तर दरवर्षी काही शेंगा लागेच नाही त्याला, त्याच्यावर तर उन्नीस खाऊन घ्या. चांगलं येले म्हणा त्या मानानं, झाडगण मोठं आहे. तर त्याला काय होतं, हे बी जास्त खाऊन घेतं मग. हे पण चांगलं येले शेंगा, आता घेतल्या मी त्याच्या शेंगा तोडून, आता बकरीला नेणं लागन हे. हे पा कपाशीला किती मस्त माल लागला आता. तर कपाशी बी एकदम भारी आहे. तर कधी बी बिलात लावताना ना कवचा लावला पाहिजे. काय त्यानं काय होतं मग का आपली उन्नी बिलात खातच नाही अजिबात. तर या पाहिजे बी किती मस्त झाली कपाशी गिपाशी गंज भारी. पण मग काय उरलं ना त्या आता रोगट त्याच्यावर जास्त पडत आला. आता जण लग्न शेंगा घेऊन बरी. तर गवचा लावला पाहिजे त्याला. तर त्याच्यानं काय होतं मग बिलात अजिबात वाळत नाही आणि उन्नी बी खात नाही.